नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यात आज पावसाला पोषक वातावरण होत आहे. आज अनेक ठिकाणी राज्यात वादळी जोरदार पाऊस बघायला मिळणार आहे. तर कोणत्या जिल्ह्यात किती राहील पाऊस व कसं राहील पावसाचं वातावरण, सविस्तर बातमी या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर नंदुरबार या ठिकाणी आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस व ढगाळ वातावरण बघायला मिळेल. तर मालेगावमध्ये आपल्याला अनेक ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो, तर काही ठिकाणी हलका स्वरूपाचा वादळी पाऊस राहील. तर नाशिक या ठिकाणी सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला दुपारनंतर बघायला मिळेल. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर बघायला मिळेल. तर अहमदनगर या ठिकाणी सुद्धा हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. त्यानंतर पुण्यामध्ये आज सुद्धा जोरदार स्वरूपाचा पाऊस अनेक भागात बरसणार आहे. तर सातारा, दापोली या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा तर साताऱ्यामध्ये काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील बघायला मिळू शकतो. तर अकलूज या ठिकाणी सुद्धा आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस हा बघायला मिळेल. त्यानंतर सोलापूर या ठिकाणी सुद्धा आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा विजासह पाऊस बघायला मिळेल. काही भागात जोरदार देखील पाऊस राहू शकतो. लातूरमध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर सांगली या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचा विजासह पाऊस राहील, तर काही भागात पावसाचा जोर वाढलेला दिसेल. त्यानंतर कोल्हापूरमधील अनेक भागात आपल्याला जोरदार स्वरूपाचा मुसळधार पाऊस आज बघायला मिळणार आहे. तर कोल्हापूरच्या काही भागांमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा विजासह पाऊस वादळ सुद्धा बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आज राज्यातील वातावरण राहील. तर रात्रीच्या वेळेस आपल्याला नांदेड, वाघोला या ठिकाणी काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस व ढगाळ वातावरण बघायला मिळेल. त्यानंतर गोंदिया, चंद्रपूर या भागात सुद्धा रात्रीच्या वेळेस आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊस व ढगाळ वातावरण बघायला मिळेल. तुम्हाला जर ही छोटीशी माहिती आवडली असेल, व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारच्या हवामान अंदाज बातम्या तुमच्या मोबाईलवर दररोज बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.